नुकत्याच महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. त्यामध्ये महायुतीला मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिला. अशातच सिन्नर मतदारसंघात महायुतीचे उमेदवार माणिकराव कोकाटे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार उदय सांगळे यांच्यामध्ये चुरशीची लढत बघायला मिळाली आहे. कोकाटे यांनी एक लाख अडतीस हजार पाचशे पासष्ट मते मिळवली आणि सांगळे यांना सत्त्याण्णव हजार सहाशे एक्क्याऐंशी मते मिळाली. परिणामी कोकाटे यांनी सांगळे यांच्यावर चाळीस हजार आठशे चौऱ्याऐंशी मतांनी विजय मिळवलाय. पहिल्या फेरीपासूनच कोकाटे यांना आघाडी मिळत गेली. ती आघाडी मोडीत काढणं उदय सांगळे यांना शक्य झालं नाही. हळूहळू कोकाटे हे विजयाच्या उंबरठ्यावर पोहोचत होते. विजय समोर दिसताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी करण्यास सुरुवात केली आणि विजयी घोषणा देण्यास सुरुवात केली. काही फेऱ्या मोजणीच्या बाकी असताना कोकाटे यांच्या मतमोजणीच्या ठिकाणी आगमन झालंय. विजयाची घोषणा होताच निवडणूक निर्णय अधिकारी रवींद्र भारदे, सहाय्यक निवडणूक अधिकारी सुरेंद्र देशमुख, निवडणूक निरीक्षक गायत्री मॅडम यांच्या हस्ते प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कार्यकर्त्यांना आवर घालण्यासाठी पोलीस यंत्रणेची दमछाक होताना दिसत होती. विजयी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. अखेर कोकाटे यांनी जनतेसमोर येऊन सर्वांचे आभार मानले आणि विजयी मिरवणूक काढण्यात आली आहे.
सर्व तालुक्यात जल्लोष साजरा केला जात आहे. आमदार माणिकराव कोकाटे यांना प्रचंड मतांनी सिन्नर तालुक्यातून लीड मिळाली असल्या कारणाने सर्व मतदार बंधूंचे सर्वप्रथम आम्ही आभार मानतो आणि कुठल्याही प्रकारचं गोंधळ न होता मतदान व्यवस्थितरित्या पार पडलं आणि सर्व लोकशाहीच्या उत्साहात सा- खूप आनंदाने अ, नाचत आहेत. या गोष्टी इतकं महत्त्व कशालाच नाही. आदरणीय कोकाटे साहेब हे थोड्याच वेळात इथं पोहोचतील आणि रॅलीला आमच्या सुरुवात होईल. अजितदादांनी आमच्या सिन्नर तालुक्याला जो वादा दिलाय तो दादांनी पूर्ण करावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
मत मतदार आज अ, शून्य झालेला आहे. विकासावर आज पूर्ण मतदान झालेलं आहे कोकाटे साहेबांना.
विकास विकासावर मतदान झालेलं आहे. कुठल्याही जातीपातीच्या राजकारणावर मतदान न करता विकासावर मतदान करून साहेबांना प्रचंड बहुमतांनी या ठिकाणी तालुक्यात निवडून दिलेलं आहे. साकेत गटातही भरभरून मतदान साहेबांना पडलं आहे. त्यामुळे पूर्ण मतदारसंघाचे आम्ही कोकाटे साहेब समर्थक आभार मानतो.
साहेब एकच साहेब.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी विकास दळवी, सिन्नर.